भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान, तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणता जाणशी स्वतःला, तयाला जाणता जाणशी स्वतःला, तव अस्तित्वाला अर्थ येई, तव अस्तित्वाला अर्थ येई. देश ना राजाचा ना एका धर्माचा, देश ना राजाचा ना एका धर्माचा, आता हा सर्वांचा सर्वांसाठी, आता हा सर्वांचा सर्वांसाठी. भूमी जरी तीच भूमिपुत्र तेज, भूमी जरी तीच भूमिपुत्र तेज, नाते हे नवेच निर्मियेले, नाते हे नवेच निर्मियेले. आता हे लक्ष देऊ नाही का? स्वामी म्हणे याची करू नका पूजा. स्वामी स्वामी म्हणजे आमचे इचलकरंजीचे एक सर आहेत, सर जे गणिताचे शिक्षक आहेत आणि संविधानाचं काम करतात, त्यांनी रचलेला हा अभंग आहे. आणि अभंगाची ही पद्धत असते, जो त्याचा कवी असतो तो त्याचं नाव तिथे घालतो. तर स्वामी सर म्हणतात, स्वामी म्हणे याची करू नका पूजा, स्वामी म्हणे याची करू नका पूजा, सांगा एक तुझ्या अर्थ याचा. आपलं चुकतंय काय माहितीये की आपण त्याची पूजा करतो आणि त्याला देवाच्या स्थानावर बसवून ठेवतो. मग देव म्हटलं की आपल्याला भीती वाटते ना, आपण फार जवळ जात नाही त्याच्या, बरोबर की नाही? तो कोपला तर.